विरोधी पक्षनेता हा सक्षम लोकशाहीसाठी आवश्यक आहे, विरोधी पक्ष आवश्यक आहे. आणि एखादी गोष्ट चुकीची झाली, पटली नाही, सरकार एखाद्या ठिकाणी कुठं कमी पडलं तर नक्की विरोधी पक्षाने, विरोधी पक्ष नेता असेल, विरोधी पक्षातले सदस्य असतील, त्यांनी जनतेच्या हितासाठी सभागृहामध्ये बोलणं ही काळाची गरज आहे. परंतु सरकार जेव्हा चांगलं काम करतं त्यावेळेस सरकारच्या चांगल्या कामाची देखील दखल घेणं हे देखील चांगल्या विरोधी पक्षाचं लक्षण असतं. आणि म्हणून तसं बघायला गेलं तर विरोध विरोधी पक्ष नेते म्हणून पदाला विजयराव न्याय देतील अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांना आहे. खरं म्हणजे विजयभाऊ मूळचे आपले शिवसैनिक आणि त्यांचा स्वभाव देखील अगदी आक्रमक, बेधडक, झोकून देऊन काम करणारा आणि खऱ्या अर्थाने त्यांनी राजकीय त्यांच्या प्रवासामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नगर परिषदा, पंचायत समित्यांच्या निवडणुकामध्ये त्यांनी नेतृत्व केलं आणि त्यांना यशही मिळालं. खऱ्या अर्थाने विदर्भाच्या पट्ट्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम विजय वडेट्टीवार यांनी केलं आणि नेहमीच बाळासाहेबांचं जे काही मूलमंत्र जो ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, हे तत्व जे आहे हे तत्व विजय भाऊंनी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेल्यानंतर देखील तशाच प्रकारचं काम त्यांनी चालू ठेवलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि शेवटी बाळासाहेबांचा विचार एकदा मनामध्ये रुजला, बाळासाहेबांच्या विचाराने एखादा कार्यकर्ता प्रभावित झाल्यानंतर तो कुठल्याही जगाच्या कानाकोपऱ्यात गेला तरी सुद्धा तो तसाच वागत असतो आणि बाळासाहेबांच्या विचाराने भूमिका पुढे नेत असतो. आ, परंतु काही लोकांना बाळासाहेबांचा सहवास लाभला तरी त्यांच्यावर बाळासाहेबांच्या विचाराचे संस्कार झालेले दिसत नाहीत दुर्दैवाने. मी आज काही टीका करणार नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे. बाळासाहेबांची भूमिका ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, तुम्ही काँग्रेसमध्ये जाऊन देखील सोडली नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपण कोविडमध्ये देखील पाहिलं. आपण मदत पुनर्वसन मंत्री होतात त्यावेळेस मी ज्या ज्या ठिकाणी जायचो, महाड, कोल्हापूर, खेड, चिपळूण, मला तुमची गाडी क्रॉस व्हायची, नंतर आपण फोनवर बोलायचो, कारण तुम्ही देखील जागृतपणे या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपत आपदा येत होती त्या त्या ठिकाणी लोकांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करत होतात. आणि म्हणूनच एक चांगला विरोधी पक्ष नेता या राज्याला, या सभागृहाला लाभला आहे, अशा प्रकारची भावना माझी या मनामध्ये आहे. परंतु दुर्दैवाने ज्यांच्यामुळे तुम्ही सेना सोडली त्यांच्याशीच पुन्हा तुमची गाठ पडली. त्यामुळे गाठ पडली असली तरी तुमचा स्वभाव तुमचा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काय तुम्ही समजूतदार विरोधी पक्ष नेता आहात आणि इतर नेत्यांप्रमाणे केवळ विरोधाला विरोध करणारे तुम्ही नाही आहात. ही देखील तुमच्यामधली जी काय वृत्ती आहे नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळते.
विदर्भाचा बुलंद आवाज असलेले आमचे मित्र श्री विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्राच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले, याबद्दल मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या महाराष्ट्राच्या विधानसभेला अतिशय सक्षम विरोधी पक्षनेत्यांची एक मांदियाळी पाहायला मिळते की ज्या विरोधी पक्षनेत्यांनी आपल्या प्रभावाने जनसामान्यांच्या भल्याकरता शासनाच्या माध्यमातून अनेक चांगले निर्णय करून घेतले. प्रसंगी जिथे शासन चुकलं त्या ठिकाणी शासनाला धारेवर देखील धरलं आणि अनेक वेळा संपूर्ण सभागृहाचा सूर ज्यावेळी एकत्रित असला पाहिजे अशा प्रश्नांवर अत्यंत ताकदीनं, एकसुरानं, एकदिलानं या ठिकाणी प्रस्ताव देखील मान्य झाले, हेही या सभागृहाच्या इतिहासामध्ये आपण बघितलं आहे. आणि आता अशा या महत्त्वाच्या पदावर दुसऱ्यांदा सन्माननीय वडेट्टीवार साहेब बसले आहेत. आमच्या विदर्भामध्ये त्यांना विजूभाऊ म्हणतात, त्यांनी विजूभाऊ बसले आहेत आणि मला विश्वास आहे की या पदाचा मान सन्मान वाढवण्याकरता निश्चित ते अतिशय चांगलं कार्य करतील. एक गोष्ट अध्यक्ष महोदय मी आजच आपल्याला सांगू इच्छितो की विजय वडेट्टीवारजींना तुम्ही माईक सुरू करा की सुरू करू नका, त्यांना माईकची आवश्यकता नसते.
त्यांचा आवाज हा कुठल्याही माईकपेक्षा मोठा आहे. हा ती कॉम्पिटिशन आहे. ते चंद्रपूर जिल्ह्यातली सुधीरभाऊ पण एक किलोमीटरहून आले असं लक्षात येतं आपल्याला, त्यांचा आवाज येतो. त्यामुळे बुलंद आवाज आहे. आणि विशेषतः विदर्भाचे प्रश्न असतील किंवा ओबीसींचे प्रश्न असतील, या दोन्हीबद्दल अतिशय संवेदनशीलतेनं वर्षानुवर्ष त्यांनी एक लढा दिलेला आहे. आणि म्हणून निश्चितच या त्यांच्या अनुभवाचा फायदा हा आपल्या सभागृहाला होईल. एक अतिशय जमिनीशी जुळलेला नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. खरं तर हा सगळा राजकारणातला जो काही वारसा आहे हा त्यांना एक प्रकारे त्यांच्या वडिलांकडनं मिळाला. त्यांचे वडील नामदेवरावजी हे करंजी गावचे सरपंच होते. विजयभाऊंचा जन्म तर गोंडपिपरी तालुक्यातील करंजी गावचाच आहे. त्या गावचे ते सरपंच होते आणि त्या काळामध्ये अतिशय धडाडीनं निर्णय घेणारे आणि कडक निर्णय घेणारे सरपंच म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या वडिलांचा नाव लौकिक होता. आणि मला असं वाटतं की तोच स्वभाव हा विजयभाऊंमध्ये आहे. वरकरणी जरी विजयभाऊ हे अत्यंत आक्रमक वाटत असले आणि आक्रमक आहेतच, तरी देखील स्वभावाने ते मृदू देखील आहेत, संबंध जपणारे आहेत, मैत्री जपणारे आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितपणे विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना प्रसंगी आक्रमकता लागते, पण त्याचवेळी वास्तवाचं भान ठेवून कुठे आपण माघार घेतली पाहिजे हे देखील लक्षात ठेवावं लागतं. सभागृहाचं कामकाज कधी कधी बंदही पाडावं लागतं, पण ते सातत्याने बंद पाडलं तर विरोधी पक्षाचं जास्त नुकसान होतं हेही लक्षात ठेवावं लागतं. आणि ते भान ठेवून मला असं वाटतं की निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यांचं कार्य असेल. खरं म्हणजे सुरुवातीला शिक्षण सुरू असताना पहिल्यांदा ते एन एस यू आयच्या संपर्कात आले, परंतु त्यानंतर मात्र शिवसेनेच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी आले आणि घर तिथे शिवसैनिक हे जे काही श्रद्धेय बाळासाहेबांचं स्वप्न होतं त्या स्वप्नाकरता त्यांनी स्वतःला झोकून दिलं. आणि विशेषतः सगळा जो आपला नक्षलग्रस्त भाग आहे अशा भागामध्ये एक अतिशय कट्टर शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी एक मोठी वाटचाल ही विजयभाऊंनी सुरू केली.
जिल्हा परिषदेमध्ये त्यावेळी ते निवडून आले. मला लक्षात आहे की मला असं वाटतं गजाभाऊ कीर्तीकर हे त्या काळामध्ये संपर्क प्रमुख होते आणि जे काही माननीय गजाभाऊंनी विदर्भामध्ये, विशेषतः पूर्व विदर्भांमध्ये जे काही प्रमुख नेते त्या काळामध्ये हेरले त्याच्यापैकी एक आमचे विजूभाऊ होते. आणि त्यानंतर त्यांच्या कर्तृत्वाने त्यांना वेगवेगळ्या संधी मिळाल्या. विधान परिषदेवर मिळाली, त्या ठिकाणी आपलं फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असेल त्याच्यावर मिळाली आणि प्रत्येक संधीचा त्यांनी समाजाकरता आणि विशेषतः पक्ष वाढवण्याकरता एक मोठा उपयोग हा त्यांनी त्या ठिकाणी करून घेतला. आणि मला असं वाटतं की शिवसेनेमध्ये विदर्भातले एक प्रमुख नेते म्हणून खरं म्हणजे त्यांच्याकडे पाहिलं जायचं. ज्यावेळेस राणे साहेबांनी त्या काळात दुर्दैवाने शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळी ज्या लोकांनी त्यांना साथ दिली त्यातले विजय भाऊ देखील होते. आणि त्यावेळेस एक अतिशय कठीण अशा प्रकारची निवडणूक होती, बाय इलेक्शन होतं. त्या बाय इलेक्शनमध्ये आम्ही सगळे विजय भाऊंना पाडण्याकरता त्या ठिकाणी गेलो होतो, कारण ते नुकतेच शिवसेना सोडून काँग्रेसकडनं उभे राहिले होते आणि आम्हाला सगळ्यांना युतीमध्ये त्या ठिकाणी त्यांना पराजित करायचं होतं. पण त्यावेळेस देखील मी बघितलं की लोकांचा त्यांचा संपर्क अतिशय दांडगा होता, लोकांचं प्रेम होतं आणि त्यामुळे त्या बाय इलेक्शनमध्ये देखील ते निवडून आले. त्यानंतर देखील सातत्याने ते त्या ठिकाणी निवडून आले. नंतर त्यांनी दोन हजार चौदा साली चिमूरच्या ऐवजी ब्रह्मपुरी हा मतदारसंघ निवडला. तुलनेनं नवीन मतदारसंघ होता, वेळेवर त्यांनी तो निर्णय केला. तथापि ब्रह्मपुरीसारख्या मतदारसंघात, चिमूरच्या बाजूचाच मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी पहिल्यांदाच गेल्यानंतर दोन हजार चौदा साली आणि एकोणीस साली त्यांनी त्याही ठिकाणी विजय मिळवला. आणि आपला जो संपर्क आहे तो संपर्क हा केवळ एका मतदारसंघापुरता नाही आहे हे देखील त्यांनी त्या ठिकाणी एस्टॅब्लिश केलं. खरं म्हणजे दोन हजार दहा साली अशोकराव चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस विविध खात्याचं राज्यमंत्रीपद देखील त्यांनी त्या ठिकाणी भूषवलं. चंद्रपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलं. आणि आपल्याला कल्पना आहे की नंतर चौदाच्या काळामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आमचे विखे पाटील साहेब हे विरोधी पक्षनेते म्हणून आमच्याकडे आले त्यावेळी आपण विरोधी पक्षनेता झालात आणि छोटा काळ होता, मला वाटतं एकच अधिवेशन आपल्याला मिळालं, पण त्याही अधिवेशनामध्ये आपण आपली छाप पाडण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
की विरोधी पक्ष नेतेपद मिळणं ही एक संधी असते.
आणि मला विश्वास आहे की विजयराव, तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून चांगलं काम कराल. त्यांच्या रूपाने एक चांगला विरोधी पक्ष नेता या महाराष्ट्राला मिळालेला आहे आणि हा विश्वास ते जनतेचा निश्चितपणे सार्थ ठरवतील. वडेट्टीवार साहेब तसं बघितलं तर विदर्भातून आले. देवेंद्रजींनी त्याच्याबद्दलचा उल्लेख केला की तस कसं त्यांचा सुरुवातीला एन एस यू I मधनं त्यांनी कामाला सुरुवात केली विद्यार्थी दशेमध्ये, परंतु सतत एक आक्रमक कार्यकर्ता म्हणून तुमची ओळख आज उपमुख्यमंत्री पदाच्या रूपाने देवेंद्रजी विदर्भाचं प्रतिनिधित्व करतात, वनमंत्रीच्या रूपाने सुधीर मुनगंटीवार साहेब प्रतिनिधित्व करतायत, तुम्ही विरोधी पक्ष नेता म्हणून प्रतिनिधित्व करणार आहात. तुम्ही ज्या शिवसेनेमध्ये नंतर गेला तसं बघितलं तर विदर्भामध्ये शिवसेना नव्हती, परंतु तिथं चंद्रपूर सारख्या ठिकाणी, चिमूर सारख्या ठिकाणी, ब्रह्मपुरी सारख्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शिवसेना वाढवण्याचं काम हे विजयराव तुम्ही केलं. त्याच्यामध्ये तुमच्या वरिष्ठांनी पण तिथं मार्गदर्शन केलं, परंतु हे सगळं काम बघूनच माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठ्याण्णवला तुम्हाला विधान परिषदेचं सदस्यपद, वरच्या सभागृहाचं आमदारपद मिळालं आणि ती अठ्ठ्याण्णवची सुरुवात आणि आज दोन हजार तेवीस, पंचवीस वर्षाची कारकीर्द तुमची आज विधिमंडळाची जवळपास झालेली आहे. पुढेही तुम्ही करत राहणार, कारण तुम्ही जी जी राजकीय भूमिका घेतली, शिवसेनेमध्ये असताना घेतली, काँग्रेसमध्ये असताना घेतली. आमच्या भागात तर मतदारसंघ बदलणं फार अवघड असतं. म्हणजे मी बारामतीमध्ये पहिल्या क्रमांकाने निवडून येईल, पण शेजारच्या मतदारसंघात उभं राहायचं धाडस आम्ही दाखवू शकत नाही. संगमनेरमध्ये ते उभे राहतील, प्रचंड मताने निवडून येतील, पण दुसऱ्या मतदारसंघात जायचा आम्ही दहा वेळा विचार करतो. पण तुम्ही मात्र चिमूरला निवडून आला, ब्रह्मपुरीला दोनदा चांगल्या पद्धतीनं निवडून आला. अर्थात तुमचं काम आहे, तुमचा जनसंपर्क आहे, लोकसंपर्क आहे आणि म्हणून ते तुम्ही सगळं करू शकला. आणि आज एक गोष्ट खरी आहे, देवेंद्रजींनी जे सांगितलं ते मला स्पष्टपणे जाणवलं. तुम्ही ज्यावेळेस विरोधी पक्ष नेता म्हणून काम करत होता आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सरकार महाविकास आघाडीचं आणलं गेलं, त्यावेळेस मला असं वाटलं होतं की तुम्हाला खरं आहे असं काही भेदभाव करता येत नाही, परंतु जे बाळासाहेबांना, जे अशोकराव चव्हाण साहेबांना, जे नितीन राऊत साहेबांना खाती मिळतात तशा पद्धतीनं कुठलं तरी खातं मिळेल, परंतु ते मिळालं नाही. त्यावेळेस माझी तुमची काय चर्चा झाली ते आपल्या दोघांना माहिती, मी बोलणार नाही, ते मग माझ्या मनात ठेवील. मी शब्दाचा फार पक्का आहे, तुम्हालाही माहिती आहे. पण कुठंतरी माणसाला दुःख वाटतं, कुठंतरी वेदना होतात. आणि बाबा आपण म्हणजे विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं म्हटलं तर विजय वडेट्टीवार साहेबांचं दुसऱ्यांदा नाव येतं.
पण तिथं मात्र अशोकराव चव्हाण मुख्यमंत्रीपद भूषण पण ते पद घेत नाही. विधिमंडळाचे प्रमुख काँग्रेसचे नेते म्हणून बाळासाहेब होतील असं आम्हाला वाटत होतं, पण त्यांनी पण ते पद घेतलं नाही. जे लढायचं ते तुम्ही लढा, नंतर पुन्हा दिवस चांगले आल्यानंतर आम्ही आहेच. अशा पद्धतीचा काहींचा स्वभाव असतो. मी कोणाचं नाव घेत नाही.